Komalला त्यांचे मिस्टर खाऊ भरत जाते हॉस्पिटलमध्ये, जेवत नाही ती आमच्या हाताने.
जेवते ना.
नाही खाल्ला तर हिला बोललो इकडे ठेवून जाऊ आम्ही, आता बरोबर खाते.
हा हा, नाही तर मग घरी नेणारच ना आम्ही.
कॉड आहे ना आज काढली माझी, म्हणजे काढताना शपथ असं वाटलं मला का माझ्या बॉडीमधलं नाही का ते असं चाकू घुसून रिटर्न काढतात तसं केलं.
किती खुश झाला मम्मीकडे उडी मार. लाईफमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी येत असतात. मी छोटी नव्हती, मोठी होती. ही म्हणजे तुझ्या डबल लाईफ.
आमच्या म्हणजे मला तरी आपल्याला समजली लवकर, हेच खूप फायदा झाला. मेन म्हणजे दुपारी काय झालं माहिती का, इथे त्याला मला मिडियममध्ये टाकेत पूर्ण, आणि जसं सीझर असतं ना तसं सेम झालं. म्हणजे माकड हाड म्हणजे तो इंजेक्शन देतात ना तो पण दिलेला, म्हणजे सगळं नॉर्मल होऊन पण मला सीझरचं पण सहन करायला लागतं, एवढं दुःख होते ना मला.
म्हणजे असे तुझे दोन डिलिव्हरी झाल्या आता, म्हणजे एक डिलिव्हरी सारखा त्रास झाला.
एका वर्षात दोन डिलिव्हरी झाल्या समजा.
हे गाईज, तर गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि आज दुसरा डे एस केचा दवाखान्यामध्ये. तर बिचारी पिल्लू बघा आपली इथे आहे, सलाईन लावलेली आहे.
तिसरा दिवस आहे.
तिसरा ना, आज तिसरा दिवस आहे गाईस. तर दुसरा म्हणजे आज मी दुसरा दिवस म्हणजे मी रात्री दोन दिवस राहिलो ना इकडे, तर तो दुसरा दिवस आहे. बाकी मी एक दिवस नव्हतो इकडे, घरी बाबूला सांभाळत होता. तर आज ना घरी बाबूला आईने सांभाळलं आहे, तर त्याच्यामुळे आता आता येईल थोड्या वेळाने आई बाबूला घेऊन. Babu बिचारा राहतो, चांगलं वाटतं आम्हाला, पण आम्हाला पण लय आठवण येते त्याची. आम्ही असं राहिलोच नव्हतो एवढे दिवस त्याशिवाय. आता काय करणार, जे नशिबात असतं तेच भेटतो आपल्याला. तर इथे एसके आहे, सलाईन लावून बसलेली आहे, दिसते तुम्हाला माझी बेबी. काय बोलते एसके मग?
काय नाही,
काय नको बोलू तू.
ते काय
एसके काय दुखतं तुझं अंग बिंग, काय पोट? डॉक्टर असे येऊन नर्स विचारतात, हात पाय ठीक आहे?
झोपलेले असतात तिकडे ते मस्त आरामशीर.
तर ती सलाईन एवढं ना, एवढी जर सलाईन रोज लावण्यापेक्षा एवढं जर प्रोटीन पिली असती तर अशी बॉडी झाली असती.
तुम्हाला काय माहिती बायकांचं काय असतं.
म्हणा यार, बायकांना खूप त्रास असतो. ठीक आहे, तर आता एसके जर असा नाश्ता जरी असते डॉक्टर बोलले, तर एसकेने ना कमसे कम चोवीस अठ्ठेचाळीस तासानंतर थोडीशी इडली खाल्ली. आणि काय सांगू तुम्हाला, अठ्ठेचाळीस तासानंतर तिने अन्न खाल्लं आणि चो अठ्ठेचाळीस ना चाळीस तासामधनं तिने पाणी पिलेलं. फक्त सलाईनवरच होती, ऑपरेशन होतं तेव्हा. आणि त्याच्या अगोदर भूल द्यायच्या अगोदर सहा सहा घंटे खायचं नव्हतं, तर एसकेला दोन दिवस भूल दिली लगातार, माहिती तुला?
तुम्ही ब्लॉग टाकला तर आज समजा.
फोन येतील.
आज सर्वांचे फोन येईल, तुला ब्लॉग टाकला आम्ही. काय करू आता, आमचं चॅनल आम्ही एवढे दोन वर्षापासून मेहनत करतोय.
मी तर काहीच नाही करू शकत माझ्याकडे.
तर काही दुसरं म्हणजे आम्हाला ब्लॉग आता घरी असते, आम्ही दुसरे ब्लॉग काढले असते, पण काय करू, दोन वर्षापासून आम्ही एवढी चॅनलला मेहनत करतो, आमचं चॅनल आम्हाला हे नाही पडून, चॅनल आमचं आम्हाला ना बंद नाही पडून द्यायचं आहे, म्हणून आम्ही ब्लॉग छोटा मोठा केलेला तो टाकून दिला. आणि आ आज तुझा मला वाटतं तिसरा दिवस आहे ना, तर आज तुझा ला उद्या सोडेल वाटतं तुला.
तरी कोणी फोन केले.
आज विचार डॉक्टरला कशा रिपोर्ट रिपोर्ट सर्व.
ब्लिडिंगवरती ब्लिडिंग जास्त होतं.
हां का, म्हणजे अजून रक्त चढवायला लागेल ब्लड.
बघू ना आज.
तर आता येईल आई, आई आणि बाबा येणार आहे आता.
दोन्ही हात बघा माझे. तुम्ही मला कॉल करू नका.
तर इकडे रात्री मी झोपलेलो आणि इथे एसके, तर बिचारीचे हात. हा लास्टचा ब्लॉग असेल, तो घरी असेल, कॉल करणार कोण नाही करणार तेव्हा.
परत ठेवा.
मग पप्पानी झोपवलं ना तुला रात्री?
हा मग मम्मीला सोडून झोपली तू.
तर फायनली Babu उठला आणि कॉल केला मम्माला व्हिडिओ कॉल.
बबडी, ए शरू, बघत नाही तुला राग आला मम्माचा.
ए स्वराज, एका एका बाळापासून मम्माला असं दोन दिवस लांब राहणं म्हणजे खूप अवघड असतं.
सॉरी ना बाबू.
हिंमत.
शरू,
कुठे गेला आमचं पिल्लू?
हे काय पण बटणं दाबतात तो हरून जातात बटणं. मग अशी मला त्याचं अख्खं तोंड दिसलेलं, त्यांनी मोबाईल तोंडात घातलेला, अख्खा जीभ बीभ दिसलेली.
उठले कसे आहेत?
कट कर परत काय हँग झालं वाटतं.
सो गाईज, आता डॉक्टर आले ते नर्स लोकांना, तर मिसेस त्यांनी ना सिस्टर लोकांनी आता तिला चालवायला घेतलेलं आहे. कारण का का माहिती आहे का, डॉक्टरने सांगितलं जरासं चालायला. ऑपरेशन झालं असून पहिल्यांदा चालते बिचारी. तर ऑपरेशन झालेलं आहे काल बारा वाजता आणि आता जस्ट बघत चालते बिचारी. नीट जमत नाही, होईल लवकर बरी होईल. फिरवायला नेली हिला बगीच्यामध्ये, हसते. आले का फिरून बगीचा?
तर गाईज, कालपासून मी ब्लॉगमध्ये बोलली नाही, जमत नव्हतं, आता जरा बरं वाटतंय.
आता जरा इतके ओके ऑपरेशन झालं, ठीक वाटतं, पोट दुखायला थांबला. तर तुम्ही सर्वांनी कमेंट केला सर्वांनी, तर बऱ्याच जणांना वाटलं बाहेरचं काय झालं आहे का, बाहेरचं नाही, ते भूलमुळे असं झालेलं.
पोट दुखायचं नाही थांबले, कंबर दुखायचं थांबले.
तर काय नाही, एसके तर ठीक आहे. म्हणजे आता उद्या एसकेला सोडणार आहे डॉक्टर बोलले, असं बोलले नाही पण उद्या सोडेल मला वाटतं. आज लास्ट दिवस आहे. आता रक्त चेक केलं आहे, ब्लडचा रिपोर्ट आता बघा, जस्ट मगाशी ब्लड चेक करून आलो मी, तिथे तुम्ही बघू शकतात ब्लड चेक केलं आहे.
ब्लडचा रिपोर्ट आहे.
तर ब्लड चेक केलं तर ना ते बोलले का दुपारी या थोड्या वेळाने तुम्हाला रिपोर्ट भेटेल अर्जंटवर. मग त्या रिपोर्टमध्ये जे असेल ठीक असेल तर मग परवा उद्यापर्यंत सोडल्या सोडून देईल. आणि खरं म्हणजे ना दवाखान्यात खूप आणि खूप मस्त आणि मस्त चांगलं सर्व्हिस आहे. आणि ना
वाटत नाही म्हणजे इकडे तरी हा रूम मला आवडतो, तो वास बीस नाही. खाली मला बिलकुल जमत नाही ते खालच्या
डॉक्टर्स, सिस्टर्स आणि ना ते काम करणारे ना ते बिचारे, त्यांना खरंच मानलं पाहिजे. ते आपल्यासाठी एवढं मेहनत करतात म्हणजे पोटापाण्यासाठी. ते आपलं एस के एचा सर्व म्हणजे असं एस के इथे नाही तिकडे नाही, परत सर्व साफसफाई घाण साफ करतात.
घाण
खरंच त्यांना मानलं पाहिजे.
कालपासून म्हणजे वॉशरूम वगैरे सगळं जागेवरच आहे माझं, तर ते सगळं पोटाला लावलेले आहेत वायरी.
पाईप बीप सर्व ना.
आता ते मला काढायच्या वेळेस खूप भीती वाटेल, कारण माहिती नाही कसं पेन होतं. काल फर्स्ट टाईम मी म्हणजे ज्यांनी ज्यांची सीझर झाली त्यांना माहिती असेल का मणक्यामध्ये इंजेक्शन देतात हाडावरती. तर हाडावर इंजेक्शन गेलं, एवढी घाबरलेली ना मी. आणि आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये मला ते एक भीती होती म्हणून मी नॉर्मल डिलिव्हरी केलेली. आणि मला काय माझ्या स्वप्नात पण नाही आलं नॉर्मल डिलिव्हरी होऊन पण मला हा त्रास पण काढायला लागेल. तर सगळं दोन्ही त्रास मला काढायला लागला. ठीक आहे, त्यामध्ये देव पण परीक्षा घेतो. आता त्याच्यामध्ये पास झालो तर पुढे आता पुढे काही ना काही सुख येईलच.
आणि आता Babu आणि ना एस केचे मम्मी पप्पा येणार आहे. तर Babu आणि एस के मम्मी पप्पा इथे आले ना तर मम्मी जाईल घरी, फ्रेश होऊन येईल, आंघोळ बिंघोळ करेल, जरासा प्रोटीन पिल आणि मग येईल एस केकडे परत.
मला तो आल्याशिवाय झोप नाही येत. बाबूचं सगळं सामान आम्ही एक दिवसासाठी आलतो, म्हणजे आम्ही सकाळी तुम्ही बघितलं असेल तर कालच्या ब्लॉगमध्ये का
हो ना, वाटलं तरी आपण जाताना आपलं ऑपरेशन होईल, ॲडमिट होऊ. पोट मला वाटलं नॉर्मल दुखत असेल रात्री काहीतरी.
मला सोनोग्राफी बघून वाटलेलं ऑपरेशन करायला लागेल.
सोनोग्राफीत दिसली का
हां, पिळा मारलेली होती ना आणि पाणी झालं होतं पोटात, मग ते पाणी नव्हतं, रक्ताचं पाणी होतं, ते पॉयझन झालं असतं.
किती रक्त गेलं ना वाया.
एक दोन दिवस लेट झाला असतं तरी प्रॉब्लेम झाला असता.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग गर्ल खूप स्ट्रॉंग असतात, दिसतात तसे नाही, पातळ असले तरी काय झालं स्ट्रॉंग असतात. आणि आर्मीची फक्त बॉडी मोठी असते पण स्ट्रॉंग कमी असतं समजतं.
तुम्ही तोंड पण बघू नाही शकत.
मला तर उलटी जातं रक्त बघितल्यावर, तुम्हाला माहितीच आहे आता, तुम्ही तर आपली फॅमिलीच आहे. सो गाईज फायनली शेर आ रहे हैं. स्वराज, ए स्वराज,
पप्पाकडे जायचं? तो बघा बोलत लात मारशील तुम्हाला, लात मारतो.
हे काय राहायला आले का तुम्ही?
माझ्या लग्नाच्या आधीची
ए स्वराज बच्चू,
आहे ग, कसे करतोय ग? खोकली आली आम्हाला, खोकी आली.
ये ये पप्पाकडे ये.
त्यालाही बघून घाबरतो.
गाईज, Babu आला मम्माला भेटायला, पण ना एवढे त्याला मम्माकडे यायचं रडतोय, जाऊनच येतोय बाबू.
चल बाबडी.
उडी मारून जातोय. नो.
ये सोने पप्पी मामाला पप्पी दे ग माझं पिल्लू.
जाय.
या साईडने जा ना बाबू, टाकेल ना बच्चा.
तर फायनली गाईज, तीन दिवसांनी माझा Babu माझ्याजवळ मला करून आला आणि जेवढं पण माझे त्रास, दुःख, जेवढं पण काय होतं ना, सगळं कमी झालं.
घेतलं नाही ग माझ्या बबलीला तीन दिवस.
आणि बोलतात ना का, म्हणजे लाईफ असते ती हीच असते.
त्या रात्रीपासून नाही घेतलं ना तुला.
या पाळण्यामध्ये Babu छोटा असताना बसलेला, आता मोठा झाला Babu, नऊ महिन्याचा. या पाळण्यात मावत नाहीये, झोपवलं तर पाय बाहेर येत त्याचे. हा Babu, कसा तू वाढला पटापट पटापट पटापट. इथेच झालता याच रूम मध्ये, आणि तू हाच रूम येतो याच पाळण्यात.
हम्म. पकड पकड इथे.
स्वराज, पिल्लू, ए पिल्ला.
हा, बरं आहे आता.
मम्मा बोलते मामाशी फोनवर. कोमलच्या मामाचा फोन आलाय Babu. तुझे मामा मामा डबल मामा,
बसत नाही तेवढा मोठा बघ आता.
हे मामाच्या मामा.
तू मोठा झाला की ये आमच्या
Babu, तू डॉक्टर आहे, जायचे तुला बरोबर.
बाबूला बाबूला डॉक्टर व्हायचं काय बघा.
काढून घेतोय तो कालपासून.
हो. काय करायचे असतं हे? काय करायचं असतं?
चल दे, बाय बाय.
काय काय
आम्ही तोंडात घालतो सगळं.
Bye bye.
आमच्या काहीच कामाचं नाही.
सोड, तू मोठा झाला की ये ना.
नाही झालं आता पकडले बघ किती जाम.
नाही, सोड, चल पेशंट मुंबई. मम्माला चेक केलं मी तुझ्या. मम्मा ठीक आहे आता.
बाय कर, बाय कर.
बाय बाय बाय.
आता कोमलला त्यांचे मिस्टर खाऊ भरत जाते हॉस्पिटलमध्ये, जेवत नाही ती आमच्या हाताने.
जेवते ना.
नाही खाल्ला तर हिला बोलो इकडे ठेवून जाऊ आम्ही आता, बरोबर खाते.
हा हा, नाही तर मग घरी नेणारच ना मी तुला.
आणि तिकडे बाबूचे चालू आहे.
हा.
बाबूले घाबरले मला.
आता रोज सकाळी नाश्ता, दुपारी जेवण.
स्वराज, स्वराजचा पण इकडे नाश्ता चालू आहे. त्याला आजी, हा, स्वराजला भरते
स्वराजला भरवते आई.
आजी नाही,
आई. खुश झाला. स- अन्नप्राशन त्याचा कार्यक्रम झाल्यापासून तो खायला लागलाय बाहेरच. हम्म.
बाहेरच नाही, घरचं.
हा, म्हणजे दूध सोडून. अरे दूध सोडून.
म्हणतील ते परत त्यांना मेसेज येतील की एवढ्याशा लहान पोराला पण तुम्ही बाहेर चरायला लागले का?
मग घरी कधी एवढं खात नाही कोमल.
बाबाने पण ब्लॉगिंग स्टार्ट करून दिलं.
कमेंट कमेंट कर.
आज कसे खाते मऊ मऊ, हं? साधं जेवण जेवते आज.
घाबरते काय नाही.
हो हो शाळा.
हा.
बघ Babu, आत्या आली आत्या.
ये रे ये.
पोरं आवडतात त्याला.
खेचायला प्रथम तुझ्या केस.
भाऊ, तुझा मोबाईल आहे का माझा?
हा होता इकडे.
काय झालं?
Babu, दादा काय दादा ना मोठा मोठा दादा ना सर्वात.
हा, त्याने खाल्लंय ना.
काय बोलतोय दादाशी?
त्याला पण हे सगळ्यांना ते दादाचाच आवडतं.
पडेल पडेल. चाललेलो आहे परत दवाखान्यामध्ये चाललो आहे. एसकेचे कपडे घेतले आणि ताई आणि परत ना दादा पप्पा सर्वजण दवाखान्यातच गेलेले एसकेला भेटायला. तर बघू आता रिपोर्ट येणार तर रक्ताचे, तर काय रिपोर्ट आले आणि चला मग आता तिकडे जाऊ, मग बोलूया सर्वांशी आणि गप्पा मारूया.
आणि सगळ्या आज फॅमिलीसुद्धा आमची एकत्र आली आणि खूप छान वाटलं. म्हणजे असं जेव्हा आपल्याला त्रास होत असतो आणि जेव्हा फॅमिली फ्रेंड्स सगळे आपल्याला भेटायला येतात ना, तेव्हा अर्धा आपलं आजारपण असंच निघून जातं आणि थोड्या वेळासाठी तरी का होईना विसर पडतो का आपण काहीतरी आजारी आहे आणि खूप खुश होतो आम्ही सगळे, मस्त गप्पा मारत होतो.
गेले काही सर्व पाहुणे भेटून एसकेला. आता सर्व मित्र लोक येणार आहे संध्याकाळी जिमचे, परत सर्व मित्र. हा बघा मोहित आला भाऊ आपला आणि बाबूजी खेळत बसले.
आणि फॅमिली झालेच तसे लगेचच आमचे यांचे जिममधले फ्रेंड्स आणि त्यांचे वाईफ, असं आमचा जेवढं पण फ्रेंड सर्कल आहे आणि माझे असं कॉलेजच्या मैत्रिणी सगळं सगळे येऊन भेटून गेले. आणि व्हिडिओज बघून त्यांना खूप जास्त भीती वाटलेली का काय झालं असेल म्हणून सगळे भेटायला आलेले. नंतर लगेच आमच्या बिल्डिंगमधली जिनू तुम्ही बघू शकतात, हिला तुम्ही ओळखतातच, क्यूट अशी जिनू आहे. आणि Babu आणि हिची मस्ती खूपच चालू असते, तर तिलासुद्धा माझं बघून खूप वाईट वाटलं आणि तीसुद्धा मला भेटायला आलेली.
लाला.
जा दीदी सोबत ब्लॉग बनवतो पटकन जा.
ये बघ.
नीचे पडेलू नको, नीचे पडेलू नको.
जा दीदीचे ब्लॉग कर. गाईस, तर जिनू लय भारी ब्लॉग बनवते माहिती तुम्हाला, एवढं मस्त मस्त बोलते ना, बघा आता कसे बोलायला.
अजून खायचे?
हे जिनू, दीदीशी बोल जा,
के ना चॅनलला सबस्क्राईब करा.
किती भारी बोलायची पहिले.
बोलो सबस्क्राईब
લાડવા આવું નહીં મમ, આપણે વિડીયો બનાવે છે કે નહીં? બોલ તો રહી ના સાથે
एकदा कर ना तू कोको
बोल,
सँडी જીજુ સાથે તો બોલ.
कर. हम्म.
Like share.
आणि हे आता लाजायला लागली ती.
सो गाईस, जिनू पण पडलेली आता मध्ये, त्याला इथे टाके प्लेट टाकली ना.
हो ना.
हा बिचारी.
हम्म.
स्ट्रेट ना होत स्ट्रेट. हा ओके,
आता कर, आता कर.
असं नाही, असं नाही.
एक वर्षानंतर काढेल.
नाही होत. बघू कर.
जिनू तुम जिम नहीं कर सकते.
हो, नाही लागत.
तर काही सलाईन देताना रडायला लागली.
ती कोमल कोमल रडते कुठे मम्मा?
हा
हा कोमल रडते, बाबूपेक्षा नाजूक आहे सुई देताना.
बबूची मम्मा कुठे आहे?
त्याला जे लुगडं लागतं बघ.
आणि तर काय लास्ट दिवस आहे आज, उद्या आम्हाला घरी सोडणार आहे.
हा अजून पाहिजे.
डिसाईड बेटी, आम्ही घर पे जाएंगे कल.
खाणार नाही काय?
काय नाही.
उद्यापासून आराम घरी आठ दिवस.
हम्म, आता बरंच नाही झालं.
त्याच्या हातात दे ना रिमोट.
हे काढून ठेवलंय, ते घेऊन जा.
हातात दे, हातात दे, हातात दे.
जवळ जा, जवळ जा बाबूच्या जवळ जा.
जा.
અહીંયા પાસે આવ, પાસે આવ, પાસે આવ ના. બે મિનિટ, બે મિનિટ.
जा ना, काय नाही करत तो.
એ શું કરે છે જોને. આજા, તું પાસે આવ અહીંયા.
असं करायचं त्याला, हात करायचा.
તું ગુડ ગર્લ છે ના? અરે, તને કિસી આપી રહ્યો.
अगं, काय करतो तो? छोटा आहे तुझ्यापेक्षा.
गाल चाटतो.
काय हसायला लागला.
ગપ્પા મારવા લાગલા તો.
इकडे इकडे, मी नाही.
Babu, ગપ્પા માર. એ બેટા.
तर चालला बाबू आता आजी बाबांसोबत घरी झोपाला. मी आणि एसके दोघं थांबेल इकडे. बाय बाबू, पिल्लू झोप. हा आजी बाबांना त्रास नको देऊ हा बाबू.
टाटा कर टाटा.
गुड बॉय ना.
ते पण डॅडी बघ कॅमेरा, मम्मी डॅडी.
आणि मोहितला घेऊन जावा सांभाळायला.
चला.
चला जावा.
ते पण मम्मी.
टाटा करा आम्हाला.
टाटा का.
नको हो, सुमी पर टोचेल. नको नसके रडेल तो.
टाटा. टाटा कर टाटा.
तुला प्यायचे?
ते पण मम्मा.
प्यायचं असेल पे कर.
मम्मा टाटा कर.
किती खा जेवते.
बाय बच्चू, बाय पिल्लू. हा हा बाय बाय.
बाय बाय.
चला चला, फोन येतो, जाऊन द्या.
माझा मोबाईल कुठे?
डॉक्टर बोले जरासं राऊंड मारला, जरासं राऊंड मारला. आम्ही चाललो, उद्या डिस्चार्ज देणार आहे म्हणून. आणि सर नर्स बिचाऱ्या शांत जेवतात, आराम करतात ते.
आज तुम्हाला माहिती आहे, दुपारी ना आज परत असं वाटलं मला कमी गेली म्हणजे ना लय डेंजर सीन होतो,
काय दुसरं दुसरं आयुष्य काय बोलत होती?
लय डेंजर असतो हॉस्पिटल. ओढणी का ना.
राऊंड की काय नाही. आज एक हाताची सलाईन काढली रक्ताची, ब्लड चढवलेलं एसकेला. सो आता एस के प्रॉपर गाईज, तुम्ही सर्वांनी खूप जास्त कमेंट केलं, लव you, thanks, असं सपोर्ट करतात आम्हाला.
ब्लडचा रिपोर्ट नॉर्मल आलेला.
आणि आज प्रॉपर आणि प्रॉपर सांगतो, एस के ठीक आहे, आता टेन्शन घेण्यासारखं नाही, फक्त आणि फक्त आराम द्यायचा आहे. तर एसकेला घरी ठेवूया दहा बारा दिवस आणि प्रॉपर एकदम नीट झाल्याचे आता. आणि असं पण आमच्या घरात कामवाली आहे म्हणजे भांडे बिंडेला, पण जेवण फक्त जेवण फक्त आम्ही करतो, आम्हाला पण येतो. आणि व्हेज असणार आहे तर आम्ही पटापट जेवण बनवत जाऊ आणि नीट करू परत संसार. होय, लाईफमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी येत असतात. मी छोटी नव्हती, मोठी होती ही, म्हणजे तुझ्या डबल लाईफ.
आमच्या म्हणजे मला तरी आपल्याला समजली लवकर, हेच खूप फायदा झाला. म्हणजे दुपारी काय झालं माहिती का, इथे त्याला मला मिडलमध्ये टाकेत पूर्ण आणि जसं सीझर असतो ना तसं सेम झाला. म्हणजे माकड हाडमध्ये तो इंजेक्शन देतात ना तो पण दिलेला. म्हणजे सगळं नॉर्मल होऊन पण मला सीझरचं पण सहन करायला लागतं, एवढं दुःख होते ना मला.
म्हणजे एसके तुझ्या दोन डिलिव्हरी झाल्या आता, म्हणजे एक डिलिव्हरीसारखा त्रास झाला.
एका वर्षात दोन डिलिव्हरी झाल्या समजा. आणि मेन म्हणजे इकडे नाही, ह्या साईडला की जिकडे लिव्हर असतो ना, इथून त्यांनी होल पाडलेला होता, तो पूर्ण माझ्या इकडे गर्भपिशवीपर्यंत पाईप होता आतमध्ये असा मोठा. त्या पाईपामधून माझं जेवढं पण ते फाटलेलं होतं ना रक्त, म्हणजे ॲक्च्युली गाठ झालेली होती, ती गाठ फाटली.
डॉक्टरला विचारलं दुसरा बेबी पुढे काय होईल, त्रास नाही ना?
हा ते त्यांना काय विचारतात मग. तर ती गाठ होती ना ती हे झाली आणि पूर्ण पॉयझन टाईप माझे पूर्ण माझं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघा पोट खूप दिसतं माझं एका दिवसामध्ये ना पूर्ण पोट फुगलेलं. म्हणजे आम्ही नशीब लवकर ट्रीटमेंट केली, लवकर डोकं लावलं म्हणून पटापट.
अख्खा रक्त बॉडीचा खराब झाला असता अर्धा.
पण आम्हाला तरी एम आर I भेटत नव्हता. खूप आमचा एक दिवस पूर्ण त्यामध्ये वेस्ट गेलता. डॉक्टर आम्हाला बोललेले अर्जंटमध्ये हां मला झोपता नव्हतं ना आणि भूलवाले डॉक्टर असतात ते बाहेर नाही येतात, तिकडे नसतात.
भेटत होता, फक्त भूलवाला डॉक्टर नव्हता भेटत.
तर मग ती जी कॉड आहे ना आज काढली माझी, म्हणजे काढताना शपथ असं वाटलं मला का माझ्या बॉडीमधलं नाही का ते असं चाकू घुसून रिटर्न काढतात तसं केलं. एवढं खेचलं ना त्यांनी जोरात, लय बेकार असं वाटलं की आज परत मी गेली. पण मम्मी पण माझी पळ झाली, एवढ्या जोरात मी ओरडली आज, पण डिलिव्हरीसारखं फील झालं.
मी नव्हता तेव्हा मी घरी गेलतो कपडे चेंज करायला, आंघोळ करायला.
तुम्ही ऐकून तुम्ही शॉक झाले असते, एवढ्या जोरात ओरडली मी.
आताच ऐकून काटा येतो अंगाला. सो एस केला बी केला नवीन आयुष्य भेटला, ठीक आहे. आणि डॉक्टर पण सर्व चांगले, नर्स पण चांगले आहे.
अर्ध
आम्हाला आवडतं आहे हॉस्पिटलमध्ये सर्व आमचे म्हणजे सोय पण चांगले होतात आणि खूप मस्त समजून घेतात नर्स लोक. मिसेस
म्हणजे ना डॉक्टर थोडे स्ट्रिक्ट आहेत, पण असं स्ट्रिक्ट पाहिजे आणि माझ्यासाठी तरी स्ट्रिक्ट पाहिजे. पहिले मी एक इंजेक्शन घ्यायला घाबरायची, आता मला किती पण स्वेट असतो ना काहीच वाटत नाही. म्हणजे मणक्यामध्ये इंजेक्शन, अरे मणक्यामध्ये जो इंजेक्शन देतात ना तेव्हा एवढी घाबरलेली ना मी.
अभी तुम लड़के की मॉम है ना एक
मला तुमच्या सगळ्याचे चेहरे मला डोळ्यासमोरच होते का मला कोणीच नाही, मला असं इंजेक्शन देताना हात पकडायला लागतो, मला कोणीच जवळ नव्हतं तेव्हा. मग फक्त त्यांनी असं असं करायला सांगितलं आणि असं खाली वाकायला सांगितलं बस, आणि मागूनच देतात मणक्यामध्ये.
अवॉर्ड. तर वाटले व्हिडिओ
तुम्ही खूप चांगला मला कमेंट्स केलेत. जो पहिला ब्लॉग होता हा आमचा पार्ट थ्री असेल.
आम्ही सर्वांच्या कमेंट वाचल्या, फक्त सर्वांना रिप्लाय नाही केले.
पार्ट वन पार्ट टू ज्यांनी बघितलं नसेल तर आम्ही लिंक देतोच आहे खाली, त्यांनी बघून हा पार्ट थ्री असेल. ज्यांनी वन नसेल बघितलं बघून या. खूप चांगला सपोर्ट केला आणि कमेंट्स खूप छान आहेत. फक्त मला घरी जाऊन द्या, मम्मीच्या इकडे गेली ना आम्ही नक्कीच एक लकी ड्रॉ काढणार आहे बसून. आणि तुमच्यासाठी क्वेश्चन आन्सर म्हणजे हे माझ्या घरी येतीलच, मला करमत नाही, एक दोन दिवस जातील घरी, एक दोन दिवस येतील असं करतीलच. थोडासा सपोर्ट मला, आणि त्यांना पण करमणार नाही बाबूशिवाय. तर आम्ही घरी बसल्या बसल्या पण आम्ही शांत नाही बसणार, आम्ही बसल्या बसल्या पण काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहू. त्याच्यामध्ये आम्ही दोन लकी ड्रॉ काढणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बोललेली मी एक साडी विनर करणार आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये आम्ही एक मशीन देणार आहे याची व्हॅक्यूम क्लिनरची. खूप छान मशीन आणि फक्त ते लकी ड्रॉमध्येच मिळणार आहे.
आणि एक हेअरची मशीन
आणि हा एक हेअर ड्रायरची अशी तीन लकी ड्रॉ तुमच्यासाठी हेअर ड्रायरची पण करेल. सो तीन लकी ड्रॉ असेल तर आताचे जे जे ब्लॉग असतील ना माझे, त्याच्यामध्ये आम्ही बेस्ट बेस्ट कमेंटमधून जाऊन त्यांची नावं घेणार आणि लकी ड्रॉ काढणार.
तर
म्हणजे ज्यांची कमेंट आम्हाला जास्त म्हणजे दहा पंधरापेक्षा जास्त असेल ना त्यांना आम्ही चिठ्ठीमध्ये घेणार आणि त्यांचे हां आणि त्यांचे सबस्क्रायबर तर असलेच पाहिजे ऑब्व्हियसली.
आणि सबस्क्रायबर केला पाहिजे चॅनलला,
तर असं आम्ही करणार आहे.
लाईक पण. तर तर thank so much, love you guys.
लाईक पण.
तर असंच सपोर्ट करत राहा. बरेच जण म्हणलं काय तू म्हणजे काय नाही एक सजेट सोडून जाते. तर thanks so much, love you, good night.